आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
yavatmaan जिल्ह्यातील raalegav रुग्णालयात डॉक्टर उपस्थित नसल्याने रुग्णांचं प्रचंड हाल होत आहेत. yavatmaan जिल्ह्यातील raalegav तहसीलमध्ये धानोरा प्राथमिक आरोग्य केंद्रात डॉक्टर आणि बाकीचे कर्मचारी सुद्धा उपस्थित नसल्यामुळे येथील गावकऱ्यांचं हाल होत आहे. लाखो रुपये खर्च करून आरोग्य केंद्र बांधण्यात आलंय, मात्र गावकऱ्यांना याचा काही फायदा होत नाही. दोन वर्षा अगोदर आमदार अशोक उईके यांनी सुद्धा येऊन कायमस्वरूपी डॉक्टर येथे राहणार असं सांगितलं, परंतु अजूनपर्यंत या कामाची दखल घेतली नाही. सगळ्याच लोकप्रतिनिधींनी याकडे दुर्लक्ष केलं आहे. गावकऱ्यांनी याबाबत मोठा रोष व्यक्त केला. धानोरा आणि आजूबाजूच्या परिसरातील रुग्णांना होणारा त्रास दूर करावा आणि कायमस्वरूपी डॉक्टर नेमावा ही गावकऱ्यांची मागणी आहे.
आमच्या इथे धानोरा प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. या धानोरा प्राथमिक आरोग्याची निर्मिती होऊन दहा वर्ष झालेले आहे. इथे प्रशासनाने खूप मोठा निधी देऊन इमारत उभी केली आहे, पण या इमारतीमध्ये मुख्यालयी कुठलाही कर्मचारी राहत नाही. ना डॉक्टर राहत, ना ओ पी डी कर्मचारी राहत, ना कोणत्या नर्स राहत. त्याच्यामुळे इथे रुग्णांची अक्षरशः गैरसोय होते. इथून काही रुग्ण इथं आल्यानंतर खूप मोठ्या परिस्थितीत, बिमारीतून परिस्थितीतून निघालेले आहे. त्याच्यामुळे त्यांचं काही आरोग्य या प्राथमिक आरोग्य केंद्रात धोकादायक आहे रुग्णांचं आरोग्य. त्याच्यामुळं प्रशासनाने दखल घेऊन या गोष्टीवर लक्ष देऊन इथे काहीतरी कायमस्वरूपी उपाययोजना करायला पाहिजे अशी आमची सर्व गावकऱ्यांची आणि माझी वैयक्तिकही खूप मागणी आहे.
अ, शासनातर्फे अ, शासकीय, निमशासकीय, आमदार किंवा वैद्यकीय अधिकारी यांनी काही आश्वासन तुम्हाला दिले होते?
इथे आमदार साहेब येऊन गेले होते दोन वर्षाआधी. त्यांनी सर्व या इमारतीची, इथल्या कर्मचाऱ्यांची सर्व पाहणी केली, पण त्यांनी तेव्हा शब्द दिला होता का इथे मुख्यालयी क्वार्टरवर सर्व कर्मचारी राहील, पण तो शब्द काही अजून पूर्ण झालेला नाही. त्यानंतर दहा डिसेंबरला शेतकरी मिशनचे अध्यक्ष किशोरभाऊ तिवारी येऊन गेले. त्यांनी तेव्हा शब्द दिला की ती सगळी व्यवस्था होऊन जाईल, पण तो अजून शब्द काही पूर्ण झालेला नाही. आणि
म्हणजे सगळ्यांनी दिलेले आश्वासन तुमचे पूर्ण खोटे झालेले.
हे.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.